नमस्कार मित्रांनो, सहकारी कृषी पतसंस्थामार्फत व्याजदरामध्ये वसुलीशी निगडीत प्रोत्साहनपर सवलत देण्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना राबवली जाते, ज्यामध्ये पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी जर आपली पीक कर्ज विहित मुदतीमध्ये परतफेड केल्यानंतर या शेतकऱ्यांना व्याज माफ करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे आणि या संबंधितच जी आर पण निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात नेमका काय आहे हा जी आर. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीस मधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थामार्फत व्याजदरात वसुलीशी निगडीत प्रोत्साहनात्मक सवलत देण्याचा निर्णय शासनाने दिनांक चोवीस अकरा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या शासन निर्णयाने घेतला आहे. त्यानुसार दिनांक दोन अकरा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या शासन निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना दिनांक एक चार एकोणीसशे नव्वद पासून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सहकारी, इथे पाहू शकता तुम्ही, या योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या व त्याची प्रतिवर्षी तीस जून पर्यंत संपूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत देण्यात येत आहे. राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका व खाजगी बँकाकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांनाही सदर योजना लागू आहे. मात्र थकीत कर्जास तसेच मध्यम मुदत व दीर्घ मुदत कर्जास सदरची योजना लागू नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थामार्फत व बँकामार्फत मिळणाऱ्या पीक कर्जावरील व्याज दराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येत आहे. दिनांक तीस बारा दोन हजार बारा रोजीच्या शासन निर्णयानुसार रुपये एक लाख रुपयापर्यंतच्या पीक कर्जावर वार्षिक तीन टक्के व त्यापुढील रुपये तीन लाखापर्यंतच्या पीक कर्जावर वार्षिक एक टक्का दराने व्याज सवलत लागू करण्यात आलेली आहे. तसेच शासनाने दिनांक अकरा सहा दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयाने रुपये तीन लाख मर्यादेपर्यंत अल्प मुदत पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाचे तीन टक्के व्याज सवलत विचारात घेऊन सदर कर्ज शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने उपलब्ध होणार आहे. राज्य राज्य शासनाच्या धोरणास अनुसरून डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत सक्र चार नुसार अर्थसंकल्पित तरतुदीची निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर इथे पाहू शकता मित्रांनो, जो काही शासन निर्णय आहे सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत अर्थसहाय्य खालील इथे बघू शकता तुम्ही असून त्यापैकी छत्तीसशे लाख एवढ्या निधीचे वितरण वाचा क्रमांक पाच रुपये तीन हजार सहाशे लाख एवढ्या निधीचे वितरण वाचा क्रमांक सहा येथील शासन निर्णयाने करण्यात आलेले आहे. आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने एकशे आठ कोटी एवढ्या निधीचे वितरण करण्याच्या या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली. अशा प्रकारे मित्रांनो हा जो काही जी आर आहे हा जी आर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. शासनाचा कोणताही जी आर असो, शासन निर्णय म्हणजेच जी आर हा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. तो कसा करायचा यावर मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही शासनाचा कोणताही जी आर तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. व मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. चला तर मित्रांनो, धन्यवाद.